गणेशोत्सवातील मंगलमय वातावरणात ईलाक्षी हुंदाई येथे the all new Hyundai अल्काझरचं आगमन झालंय. या गाडीचं अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संचालक विजयकुमार गडाख, जनरल मॅनेजर राजू बेजगमवार, सेल्स मॅनेजर अजय मगर, संदीप देवकाते आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. भारतीयांकडून 7 सीटर कारला पसंती दिली जात असल्यानं ह्युंदाईनं नवीन अल्काझर फेसलिफ्ट लॉन्च केली आहे. अल्काझार पेट्रोल आणि डिझेल इंजिन पर्यायांमध्ये उपलब्ध आहे. ही एसयूव्ही दिसायला पूर्वीपेक्षा खूपच मजबूत असून आकर्षक रंगात उपलब्ध आहे. यात 70पेक्षा जास्त सेफ्टी फीचर्स देण्यात आल्याचा कंपनीचा दावा आहे. यात सहा airbags, voice activated panoramic sunroof, paddle shifters, power driver and passenger seats, navigation, 360 degree camera असे अनेक फीचर्स आहेत.
ईलाक्षी हुंडाई या डीलरशिपनी नवीन हुंडाईचं एक अल्काझर फेसलिफ्ट एक मॉडेल लॉन्च झालेला आहे. त्याचा अनावरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि निश्चित हे ईलाक्षी हुंडाई हे नगर जिल्ह्यामधलं एक नावलौकिक असणारं, एक ऑटोमोबाईल क्षेत्रामधलं नावलौकिक असणारं एक वेगळं डीलरशिप आहे. आणि याच्या माध्यमातून अनेक ग्राहक वर्ग यांनी जिल्ह्याभरामध्ये नाही तर जिल्ह्याभराच्या बाहेर देखील जोडलेला आहे. आणि खरं तर गाड्यांच्या विक्रीबरोबरीनं एक चांगल्या प्रकारे सर्व्हिसच्या बाबतीत देखील एक त्यांनी चांगलं कामाच्या माध्यमातून नावलौकिक मिळवले असल्या कारणानं हा ग्राहक वर्ग त्यांच्याशी जोडून आहे. आणि कुठलंही जर मॉडेल झालं तर हा ग्राहक या संपूर्ण टीमबरोबर जोडला गेलेला आहे. तर नवीन ह्या अल्काझरच्या फेसलिफ्ट मॉडेल करता मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
नामवंत बँका आणि फायनान्स कंपन्यांकडून झिरो प्रोसेसिंग फीवर 100% ऑनरोड फायनान्स सुविधा उपलब्ध आहे. ह्युंदाई प्रॉमिसच्या माध्यमातून ग्राहकांना जुन्या गाडीची एक्सचेंज सुविधा देण्यात आली आहे. टेस्ट ड्राईव्हसाठी ग्राहकांनी संपर्क साधण्याचं आवाहन राजू बेजगमवार यांनी केलंय.
की मी इथं 2016पासून काम करत असताना अनेक असे इनॉग्रेशन माझ्या हातून झालेले आहे, पण आजचा हा इनॉग्रेशन हा वेगळा वेगळा आहे की आमची सर्वात मोठी गाडी अल्काझर या गाडीचं अनावरण या ठिकाणी होत आहे, याचा मला खूप आनंद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही सर्व टीम माझी ग्राहकांना चांगली चांगली सर्व्हिस कशी देता येईल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. टेक्नॉलॉजी ज्या ज्या पद्धतीने चेंज होत आहे, त्या पद्धतीने बरेचसे मॅनपॉवरचा इश्यू येतो किंवा आम्ही त्याच्यात अपडेट व्हायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे थोडीशी दिरंगाई होत असते, पण आमचा प्रयत्न हा प्रामाणिक असतो. इथं या ठिकाणी भैयासमोर सांगावं. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे मी हमेशा माझ्या टीमला सांगत असतो, सोन्याच्या दुकानामध्ये, मोठ्या मोठ्या शोरूममध्ये जात असताना तिथला जे स्टॉफ एकदम टवटवीत असतो. याचं कारण काय असतं, तर ते 24 कॅरेटचं सोनं विकत असतात. त्यांच्या मागे त्यांना एक कॉन्फिडन्स असतो की आपण 24 कॅरेटचं सोनं विकतोय. त्यावेळेस त्यांचं जे उत्साह असतो तो वेगळा, आगळा वेगळा दिसतो. तसंच मला या ठिकाणी आणखी एक आनंद वाटतो, त्याच पद्धतीनं आमच्या हुंडाईच्या गाड्या भैयाच्या ताफ्यामध्ये आहेत, याचा आम्हाला खूप अभिनंदन वाटतं, आभार वाटतो की भैयाच्या ताफ्यामध्ये आता जवळजवळ तीन चार गाड्या माझ्या सामील झाल्या. त्यावेळेस आम्हाला एक वेगळ्या पद्धतीची उत्साह येतो की बाबा ठीक आहे, ज्यावेळेस भैया गाड्या वापरतात तर ते चांगल्याच असतात. जसं सोन्या विकणाऱ्यांना वाटतं की आमच्या मागे 24 कॅरेट आहे, तसं आम्हाला पण एक वेगळा आनंद भेटतो की भैयाकडे गाड्या आहेत म्हणजे आमच्या खूप छान गाड्या आहेत. त्याच्यामुळे मी सर्वांना सांगू इच्छितो की ज्या ज्या बी गाड्या आमच्याकडे डिलिव्हरी होते, त्याला आमच्याकडनं 100% चांगली सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
नगरकरांना माझा नमस्कार. आज आपल्या ईलाक्षी हुंदाई शोरूममध्ये नवीन अल्काझर या गाडीचं अनावरण माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शोरूमचे जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर तसेच ग्राहक व शोरूमचे कर्मचारी उपस्थित होते. तरी या गणेश उत्सवाच्या निमित्तानं आज नगरकरांसाठी एक हिरकणी नवीन अल्काझर 1.5 litre diesel engine तसेच 1.5 litre petrol engine available झालेली आहे. या गाडीमध्ये 7 सीटर तसेच 6 सीटर बैठक व्यवस्था दिलेली आहे. तरी ब्ल्यू लिंक असेल, सेफ्टीच्या बाबतीत RSA services असेल, तसेच ईलाक्षी हुंडाई ग्राहकांसाठी विक्री पाश्चात सेवा देण्यास अग्रेसर आहे. तरी मी नगरकरांना विनंती करतो की आपण शोरूमला भेट देऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊन आपली नवीन गाडी बुकिंग करावी. तसेच गणेश उत्सवानिमित्त इलाक्षी परिवारातर्फे सर्व नगरकरांना शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.